नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज होता मार्गशीर्ष मासातला तिसरा गुरुवार. पहाटेच लवकर लवकर उठून सगळं काही आवरलं, पूजा वगैरे केली, कारण मला आज लवकरच निघायचं होतं. संध्याकाळी लवकर घरी यायचं प्लॅन केलं, पण ॲज युजल ट्रॅफिक तर होतंच. फायनली घरी पोहोचले. खूप कंटाळा आलेला आणि त्यात दिवसभर उपवास, सो आज थोडा उपवास अंगावरच आलेला. पण आज ना माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी क्यूट क्यूट इयरिंग्ज आणले होते. सो मला कधी घरी जाते आणि कधी ते ट्राय करून बघते ह्याची एक्साइटमेंट होती. As I told you before, घरी एखादी नवीन गोष्ट आली तर ती कधी एकदाची घालते ह्याची मला नेहमीच एक्साइटमेंट असते. सो मी सगळे इयरिंग्स ट्राय करायला बसले. पहिली पेअर होती ही इन्फिनिटी किंवा बोवाली, I don't know, but ही खूप क्यूट वाटते. रोज गोल्डमध्ये होती ही आणि ह्याच्यासारखीच एक सिल्वरमध्येही आहे. दोन्ही खरंच खूप प्रिटी दिसत आहेत आणि ही सिल्वरवाली तर एखाद्या वेस्टर्न फिटसोबत, म्हणजे ब्लॅक कलरचं टॉप, टर्टल नेक वगैरे, त्याच्यासोबत तर खूपच सुंदर जाईल, इवन दो रोज गोल्ड आणि सिल्वरवाली पण. त्यानंतर थर्ड वन होते हे रिंग टाईप किंवा loop type, I don't know, पण हे पण खूप प्रिटी, म्हणजे असे जुने वाटत होते बट ते जुने नाही आहेत, खूप न्यू आणि असे मस्त दिसत होते. असा कान ना छान असा भरलेला वगैरे वाटत होता, म्हणजे एखादा ट्रेडिशनल किंवा कुर्ती वगैरे विअर केली तर त्याच्यासोबत हे इयरिंग्स खूप छान जातात. इकडे बघा, मी मम्मीला पण विचारते की किती प्रिटी दिसत आहेत हे इयरिंग्स. माझे सगळ्यात फेवरेट इन्फिनिटीवाले आणि हे रिंगवालेच होते, म्हणजे खूप सुंदर आणि फेसला मस्त फ्रेमिंग होतं. आणि हे तिच्या मम्मीला I guess Wednesday market होता, त्यामध्ये 10 रुपीज इच असे मिळाले. सो खूप वर्थ it आणि असे प्रिटी प्रिटी होते. त्यानंतरला पूजा केली, पोथी वगैरे वाचली. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.